हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्याशी थोडक्यात अशी मस्त सुंदर ट्रिक अशी शेअर करणार आहे. तर मी आज बनवणार आहे आपल्या पाठीमागच्या बॅकग्राऊंडसाठी आपल्याला मस्तपैकी म्हणजे स्टँड बनवायचं आहे. तर ते हे मी स्टँड अशा प्रकारे बनवलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप सोपी इझिली पद्धत आहे. आणि हे व्हाईट सिमेंट आहे आणि व्हाईट सिमेंट घालून या डब्यामध्ये भरलेलं आहे आणि एक दिवसात ते सुकतं. आणि तुम्ही पाहू शकता हे सुंदर असं आपला एक छानसं म्हणजे हे तयार झालेलं आहे स्टँड. तर हे स्टँड खूप छान आणि हे झालेलं आहे, कारण असं घ्यायला गेलो तर आपले 1-1.5 हजार रुपये तर सहज जातात. पण हे घरच्या घरी मी बनवलेलं आहे, फक्त पाईप विकत आणलेले आहेत आणि व्हाईट सिमेंट आणि ह्याच प्रकारे मी हे बनवलेलं आहे. तर खूप छान असं झालेलं आहे. आणि आता त्याच्यावर आपण जे पाहिजे तो कलर त्याचे आपण पडदे टाकू शकतो आणि पाठीमागचं बॅकग्राऊंड तयार करू शकतो आणि छान अशी लाइटिंग वगैरे टाकून आपण बॅकग्राऊंड करायचं. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं हे झालेलं आहे माझं फायनली असं लुक आलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला थोडं हे केल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवत आहे की छान असं मी त्याला कलरही केलेला आहे, पाहू शकता. आणि एकदम सुंदर झालेला आहे, पडदाही टाकलेला आहे. आणि आता आपण बनवणार आहोत गावरान गाईच्या तुपामधील मस्तपैकी फुलवात आणि तीही खूप सेंटेड बनवायची आहे. तर ही मी कशा प्रकारे बनवणार आहे ही तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि फायनली माझं हे लुक असं आलेलं आहे. तर चला आपण बनवूया आता मस्तपैकी फुलवात. तर फुलवातीला मी तूप घेतलेलं आहे गावरान गाईचं आणि त्याच्यामध्ये हे टाकलेलं आहे कापुराच्या वड्या चुरगळून आणि सेंटसाठी केवडा हे इसेन्स टाकलेलं आहे. हे इसेन्स टाकल्यावर आणखीन खूप छान असा सुवास येतो फुलवातीला. आणि ही फुलवात अशा प्रकारे तयार केलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि त्या चौकोनामध्ये तयार करून अशी ठेवलेली आहे आणि फायनली ते पूर्ण आपण हे टाकलेलं असं मस्त कालून घेतलेलं आहे. आणि आपण आता ह्याच्यामध्ये फुलवात घालणार आहोत त्या चौकोनीमध्ये आणि त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यावर सगळ्यांवर तूप घालायचं आहे. तर तूप घालून झालं की मग आपण ते फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला जेव्हा फुलवात लागते तेव्हा आपण ती जाळू शकतो. तर ही मी महालक्ष्मीसाठी आणि आता सर्व गणपती सणासुदीचे दिवस चालू झालेले आहेत आणि त्यासाठी मी हे बनवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं हे आणि लावल्याच्या नंतर खूपच वास सेंटेड येतो. तर तुम्ही पाहू शकता.
छानपैकी अशा प्रकारे मी सर्व प्रोसेस केलेली आहे आणि एकदम सोपी प्रोसेस आहे, असं काही नाही. आणि स्टँडचीही एकदम सोपी पद्धत आहे. मी ह्या तुम्हाला छोटासा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. तर पहा तुम्ही किती सुंदर असा हा झालेला आहे माझा हा ब्लॉग. तर तुम्ही ह्या दोन म्हणजे गोष्टी मी आपल्या आता गणपती आहे, महालक्ष्मी आहे, नवरात्र आहे, दिवाळी आहे, सर्व काही यासाठी मी हे अशा प्रकारे धूप म्हणजे फुलवात बनवलेली आहे. आणि तुम्ही कधीही बनवू शकता. मी संपले का अशीच बनवून ठेवत असते एकदा तरी, मग खूप दिवस आपल्याला कामात येतात. तर हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपली फुलवात पूर्ण रेडी तयार होणार आहे. तर पाहू शकता एकदम असं छान असं पसरून घालायचे आहे त्यामुळे चौकोनमध्ये, आणि पसरून घातल्याच्या नंतर त्याच्यावर आपल्याला तूप घालायचं आहे. तर आणि नंतर आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता पहा अशा प्रकारे आपली फुलवात झालेली आहे आणि किती सुंदर असा कलर आहे, कारण हे ओरिजिनल गावरान तूप आहे आणि ते माझ्या मम्मीकडे गाय असल्यामुळे मला हा ओरिजिनल भेटलेला आहे. आणि हे पाहू शकता ह्या अशा ह्या वड्या झालेल्या आहेत आणि इतका सुंदर सुवास येतोय ना की बस. अशा प्रकारे हे मी फुलवात आपली तयार झालेली आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.